मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना अ, सगळ्या संबंधित class one, class two, I S, I P S या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढं आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काट मारायची. कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही, चालणार पण नाही. पण एक गोष्ट झाली, हे दोन दिवस तुम्ही सगळ्या अ, मीडियानी ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या, कारण ती माहिती तुम्हाला मिळालेली होती. शेवटी मीडियाचं कामच आहे अ, काय आहे ते तुमच्या लक्षात येईल ते दाखवणं. पण त्याच्यामध्ये अजून पण इतर वेगवेगळे बाबी आमच्या वेगवेगळ्या भागातनं, मला वाटतं बारामतीतनं पण काही असं झालंय तसं झालंय. माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी. यामध्ये एकही पैशाचा व्यवहार झालेला नाही. आता तो का झाला नाही, व्यवहार झालेला नसताना कसं रजिस्टर रजिस्ट्रेशन झालं, ते कुणी दिलं, हा सगळ्या तपासाचा भाग आहे. आणि त्याच्यामुळं संबंधित हे एक महिन्याच्या आत त्याचा सगळा तपास करतील. बर, त्याच्यामध्ये एफ आय आर पण दाखल झालेली. त्याच्या संदर्भामध्ये मला कळलं दोन पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्या. अशा पद्धतीनं त्याच्यावर पोलीस पोलिसांचं काम करणार, त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही. पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे.
जी काही माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार हा जो काही करार त्यांनी केला होता त्या करारामध्ये पैशाचं एक्सचेंज हे बाकी होतं, पण रजिस्ट्री पूर्ण झाली होती. त्यांनी दोन्ही पक्षांनी ही रजिस्ट्री रद्द करावी अशा प्रकारचा अर्ज केलेला आहे. त्या अर्जाच्या अनुषंगाने त्यांना जे पैसे भरावे लागतात, कारण रजिस्ट्री रद्द करायची असेल तरी पैसे भरावे लागतात, त्यामुळे त्या संदर्भातली नोटीस त्यांना इश्यू झालेली आहे. त्यामुळे पुढची कारवाई जी काय ते होईल. पण हे जरी झालं तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. यासोबत एक पॅरलल इन्क्वायरी जी चाललेली आहे एसीएसच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे, त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे, अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत या संदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली जाईल. ज्यांना एफ आय आर काय असतो हे समजत नाही असेच लोक अशा प्रकारचा आरोप करू शकतात. एफ आय आर दाखल करत असताना ज्या एक्सप्रेस पार्टीज असतात त्यांच्यावर एफ आय आर दाखल होतो. यामध्ये ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराइज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होतो. तो एफ आय आर दाखल झाला आहे. पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा एफ आय आर होतो तर याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते, ज्यांनी विक्री केली ते, ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते, ज्यांनी फेरफार केला ते, अशा सगळ्यांवर हा एफ आय आर दाखल झालेला आहे. याच्या चौकशीच्या दरम्यान अजून जर कोणाची नावं आली, कोणाचा संबंध आला तर त्यांच्यावरही कारवाई होत असते. पण आता जो एफ आय आर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेलं नाही. नियमानुसार ऑथराइज सिग्नेटरी, नियमानुसार पॉवर ऑफ अटर्नी होल्डर हे एफ आय आरचे जबाबदार असतात, त्यांना जबाबदार धरलेला आहे.
या संपूर्ण जो करार झाला त्याच्यात शीतल तेजवानी एक नाव होतं, पण करार रद्द जे झाला त्याच्यात शीतल तेजवानी हे नाव नाही होतं.
ते मी आता बघितलेलं नाही आहे, ते बघितल्यानंतर मी सांगू शकतो.
भाऊ, या तपासणीमध्ये या तपासणीमध्ये जर पार्थ पवार दोषी सापडले तर इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईल.
भाऊ, जमिनीचा व्यवहार अद्यापही रद्द झाले.
असं आहे की आता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे. मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो, अहवालात जो कोणी दोषी असेल, जो कोणी, आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल. बघा, आम्ही कालही एकाही मिनिटाची वाट बघितली नाही. तात्काळ जे प्रायमाफेसी अधिकारी होते त्यांना सस्पेंड केलं आणि जे प्रायमाफेसी दोषी दिसत होते त्या सगळ्यांवर एफ आय आर केला. त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही, सरकारला काही लपवायचं नाही. अशा प्रकारे जर कोणी चुकीचं काम करत असेल हे सरकार तरी मागे घालणार नाही.
भाऊ, बेचाळीस कोटीचा मुद्रांक शुल्क माफ झाल्याशिवाय व्यवहार रद्द होऊ शकत नाही असं म्हणतो. मुद्रांक शुल्क भरल्यानंतरच व्यवहार रद्द होणार.
मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुद्दा मुद्रांक शुल्काच्या संदर्भातली नोटीस ही देण्यात आली आहे, ती भरल्याशिवाय हा जो काही व्यवहार रद्द होत नाही.